कैद्यांकडून जामिनासाठी मागितले तब्बल 550 कोटी. हगवणेंचे मामा सुपेकरांवर आणखीन एक गंभीर आरोप. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणातील संशय वाढत असताना आता हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावर आणखीन एक खळबळजनक आरोप करण्यात आलाय. अमरावती कारागृहात बंदिस्त असलेल्या नानासाहेब गायकवाड आणि गणेश गायकवाड या कैद्यांकडून सुपेकर यांनी तब्बल 550 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. जालिंदर सुपेकर हे विशेष पोलीस महानिरीक्षक कारागृह या पदावर कार्यरत असताना 19 ऑगस्ट 2023 रोजी त्यांनी अमरावती कारागृहाला भेट दिली. यावेळी त्यांनी गायकवाड बंधूंना भेटून त्यांच्या जामिनासाठी मदत करण्याच्या नावाखाली 500 कोटी रुपयांची मागणी केली असा दावा करण्यात आलाय. या आरोपाची अधिकृत तक्रार गायकवाड यांचे वकील ॲडव्होकेट निवृत्ती कराड यांनी न्यायालयात सादर केली आहे. त्यांनी कोर्टात दाखल केलेल्या निवेदनात असं नमूद केलंय की सुपेकर यांनी स्पष्ट भाषेत शब्दात धमकी दिली की हे सगळं मीच केलं आहे, मीच तुम्हाला अडकवलं आहे, जर पैसे दिले नाही तर तुम्हाला बाहेर येऊ देणार नाही, असंही तक्रारीत म्हटलेलं आहे. 2024मध्ये सुपेकर पुन्हा एकदा अमरावती जेलमध्ये आले असता त्यांनी नानासाहेब आणि गणेश गायकवाड यांना मारहाण केली. पुन्हा एकदा खंडणीसाठी दबाव टाकला. मी पुढच्या लोकांना पैसे देतो आणि तुमचं काम करून घेतो, त्यासाठी मला पैसे द्या, नाहीतर तुम्हाला कधीच बाहेर येऊ देणार नाही, अशी धमकी त्यांनी दिल्याचा दावा करण्यात आला आहे.
साधारणतः 2023चा प्रकार आहे हा. गायकवाड कुटुंबावरती 2021मध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यावेळेला सुपेकर साहेब इथं जेल ऑथॉरिटीला होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती इथे एक जेलमध्ये एक हमला झालेला होता. त्याच्यानंतर त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव किंवा त्यांच्या सोयीसाठी त्यांना अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं आणि वर्ग केल्यानंतर तिथं जे काही SP आहेत डॉक्टर ॲडव्होकेट चिंतामणी, ते हे सुपेकर साहेबांच्या नातलग आहेत असं आम्हाला समजण्यात आलं, अमरावती कारागृहाच्या SP. त्याच्यानंतर त्यांना तिथं 19/8/2023 रोजी सुपेकरांनी तिथं भेट दिली असता साधारणतः सकाळी 9 ते 12:30पर्यंत ह्यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी 1,500 कोटीची प्रॉपर्टी आहे, हे तू 550 कोटी रुपये मला दे, मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्यादीला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू 550 कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो, अशा प्रकारे त्यांनी 2023मध्ये सांगितलेलं आहे.
सर, तुम्ही यावर याचिका सुद्धा दाखल केली, त्यामध्ये सध्या काय स्टेटस आहे किंवा काय?
याच्यामध्ये त्याच्यानंतर आमच्या शिलाकून आम्हाला समजलं की हे येऊन इथं आम्हाला धमकवलेलं आहे, आमच्या जीवाला धोका आहे. त्या कारणास्तव आम्ही ते त्यांच्या माहितीच्या आधारे ते नागपूर खंडपीठामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.